बघा,
चालेल. पहिला प्रश्न असा आहे की आता उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आणि काल जे अधिवेशन संपलं त्या अधिवेशनाच्या विषयावर असं म्हणाले की हे अस्वस्थ सरकार आहे, प्रचंड बहुमत मिळून सुद्धा हे अस्वस्थ आहे. अधिवेशनामध्ये केवळ अपयश आणि अस्वस्थता लपवण्याचा प्रयत्न दिसून आला.
हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं या वेळेला खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांनी त्या अर्थसंकल्पाची चिरफाड करणं अपेक्षित. काय आमचं चुकलंय हे जर त्यांनी सांगितलं असतं किंवा पटवून दिलं असतं तर लोकांनी सुद्धा त्यांना ऍक्सेप्ट केलं असतं. परंतु आता अर्थसंकल्प अधिवेशन संपलंय, जे स्वतःला नेते म्हणून घेत आहेत ते त्या अधिवेशना काळामध्ये असलेल्या त्यांच्या अधिकाराचा वापर त्यांच्या अधिकारात किती केला? अधिवेशनामध्ये त्यांनी कोणता असा एक प्रश्न मांडला किंवा अर्थसंकल्पावर त्यांनी केलेलं एखादं भाषण? काही नाही. यायचं, पोडियमवर जायचं, टाटा करायचा आणि मग अधिवेशन संपल्यानंतर सरकारच्या नावाने बोंबा मारायचा, हा त्यांचा ठरलेला विषय असतो. म्हणून ह्या अर्थसंकल्पामध्ये काय आहे यापेक्षा तुम्हाला तर बोलण्याची खऱ्या अर्थानं ती आता जी वेळ होती त्यावेळेत न बोलल्यामुळे आता त्याच्या भाषण करण्याचा तुम्हाला अधिकार सुद्धा पोहोचत. हे अधिवेशन पार पाडत असताना मुद्दे कोणते आले, का घडलं असं, यावर कधी वाच्यता केली? नागपूरची दंगल कोणी घडवली यावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं. नागपूरच्या दंगलीमध्ये सहभाग कोणाचा होता हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं. जो आता तो काटकर का कासकर काय तो पकडला गेलेला आहे, ज्याने शिवाजी महाराजांबद्दलचं वक्तव्य केलंय, तो कोणत्या पक्षाचा होता हे त्यांनी आता बोलायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा स्वतःवर बाजू येते त्या टायमाला या सर्व बाजू बाजूला ठेवून मग आता औरंगजेबाबद्दल बोलतील, मग नागपूर दंगलीबद्दल बोलतील, मग आता त्या भिडे गुरुजीबद्दल बोलतील. या सगळ्या फक्त पराभवाची जी कारणं आहेत ते फ्रस्ट्रेशनमध्ये आलंय त्यांना त्याच्यामुळं, आणि ते असे वक्तव्य करतात. याच्यात काहीही अर्थ नाही. अर्थसंकल्पी अधिवेशन हे चांगल्या पद्धतीने पार पाडायला खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांनी आम्हाला सहकार्य केलं.
अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिले तर एक चांगले गाणे दिले असे उद्धव ठाकरे म्हणाले.
चला, या निमित्तानं उद्धव ठाकरेंची करमणूक झाली, एका कमी नाही.
नाही आणा आणि बाजीराव म्हणा, असलं सरकार आणि असले नेते.
हे आहे की नाहीये हे सगळं जनतेने पाहिलेलं आहे. तुम्ही जे काही बोलतायत हे आम्ही करून दाखवलेलं आहे. आज मुंबईमधील सगळे कोस्टल रोड चालू झालेले आहेत, अनेक प्रकल्प मार्गी लागलेले आहेत, अनेक योजनेला मंजुरी मिळालेली आहे आणि जे तुमची पोटदुखी आहे, ज्यांच्यामुळे तुमची सत्ता गेली, त्या लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा चालू आहेत.
तुमचा पक्ष नाही, तुमचा एक गट आहे.
आता हे ठरवणार का आमचा पक्ष आहे का गट आहे, हे थोडी ठरवणार आहेत. हे सुप्रीम कोर्ट ठरवतंय आणि सुप्रीम कोर्टाने आम्हाला मान्यता दिलेली आहे. त्या बेसवर आम्ही लोकसभा लढलेली आहे, त्याच बेसवर आम्ही विधानसभा लढलेली आहे. मग आता पक्ष कुणाचा, नाव कुणाचं, हे जेव्हा इलेक्शन कमिशनरने आम्हाला दिलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे आणि त्या आधारावर जर तुम्ही लोकशाही मानत असाल तर, राज्यघटना मानत असाल तर, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटनेवर तुमचा विश्वास असेल तर तर पक्ष आमचा आहे, तुमचा गट आहे, हे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे.